Hello everyone, welcome to my channel. He recipe पाहिल्यानंतर मी हा पराठा नक्की ट्राय करणार असंच तुम्ही बोलणार. इतका सोपा, झटपट आणि टेस्टी असा हा cheese paratha recipe सुरू करूया. जास्त काही नाही करायचं, जसं चपातीला पीठ मळून घेतो तसं मळून घ्यायचं. ह्या चीजच्या स्लाईस घ्यायच्या. आता ह्या पिठाचे गोळे तयार करायचे आणि छोटीशी चपाती लाटून घ्यायची. अशी चपाती लाटून झाल्यावर त्याच्यावर चीजची स्लाईस ठेवायची आणि तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर चीज फ्लेक्स टाका, मिक्स हर्ब्स टाका आणि आता ही फोल्ड करून घ्या. फोल्ड करून झाल्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्या आणि जसा आकार तुम्हाला चपातीचा हवा आहे, पराठ्याचा हवा आहे त्याप्रमाणे तो लाटून घ्या. तुम्हाला जसा हवा आहे तसा जाड, पातळ, जसा आवडेल तसा अगदी छानसा सर्व बाजूनी हा पराठा लाटून घ्या आणि तवा गरम करायला विसरू नका. तवा गरम झाल्यानंतर हा आता पराठा आपण त्या तव्यावर टाकून घेऊया. आता पराठ्याला पलटी करून घ्या आणि थोडंसं तूप घाला. दोन्ही बाजूनी तूप घालायचं आहे आणि छानसा भाजून घ्या. अरे वा, काय छान फुलतोय. मग आता बाकी सर्व असेच आपल्याला पराठे लाटून घ्यायचेत, भाजून घ्यायचेत. आणि हो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलात, व्हिडिओला लाईक नाही केलात, चला तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा गरम गरम चीज पराठा खायला घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.